SOLAPURात सर्वार्थ कंपनीची सलग दुसऱ्या IT कंपनीची सुरुवात मोठ्या उत्साहात करण्यात आली. वुल्फगँग प्लाट्स सर्कल ऑफ एक्सलन्स या IT कंपनीने याची सुरुवात केली असून या IT कंपनीत नोकरी आणि 3 वर्षाची डिग्री मिळणार असल्याची माहिती कंपनीचे CEO Sumit Kudal यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर दिली.
नमस्कार सोलापूरकर, माझं नाव सुमित कुडल आहे. मी सर्वार्थमध्ये चीफ स्ट्रॅटेजिस्ट आहे. आता सर्वार्थकडून आपण ऑलरेडी तुम्ही न्यूज बघितला असेल, जिथं आपण सर्वार्थकडून पहिली सोलापुरातली IT company आणली आहे, ज्याचं नाव आहे एओ ऑटोमेशन. सर्वार्थकडून हा फर्स्ट प्रोजेक्ट खूप चांगला रन झाला आहे मागच्या 9-10 महिन्यापासून आणि तिथं आता ऑलमोस्ट 20 लोकं काम करतात चांगल्या पॅकेजवर. त्यानंतर सर्वार्थकडून आता आमचं दुसरं प्रोजेक्ट आम्ही सोलापुरात आणतो आहे, तर खूप मोठा प्रोजेक्ट आहे, ज्याचं नाव आहे वोल्फगँग प्लॅट्स सर्कल ऑफ एक्सलन्स. ह्या प्रोजेक्टबद्दल माहिती अशी आहे की आता ह्याच्यामध्ये आता आमचे जे CEO आहेत सर्वांचे, त्यांचं नाव आहे कपिल शर्मा आणि ते बऱ्याच कंट्रींना व्हिजिट करून, बऱ्याच कंपन्यांना व्हिजिट करून त्यांच्याकडे आता ऑलमोस्ट जवळजवळ 1000 लोकांची रिक्वायरमेंट आहे. आणि यात बाहेरच्या देशांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला ट्रेंड फ्रेशर द्या. ट्रेंड फ्रेशरचा अर्थ काय, जिथं आम्ही त्यांना 3 वर्ष शिकू. आता आपल्याकडे बरेच डिग्रीज कॉलेजेस आहेत, बरेच खूप काही आहे. तसंच आम्ही काय करणार आहे, आम्ही एक ॲक्च्युली मोठी IT company open करणार आहे, ज्याचं नाव असेल वोल्फगँग प्लॅट्स सर्कल ऑफ एक्सलन्स. त्याच्यामध्ये सोलापूरचे स्टुडंट 3 वर्षासाठी सर्वांच्या अंडर, वोल्फगँग प्लॅट्स सर्कल ऑफ एक्सलन्सच्या अंडर शिकतील. 3 वर्ष त्याच्यामध्ये त्यांना शिकून तिथंच त्यांना ॲक्च्युअल शिकणं म्हणजे ट्रेनिंग म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये ते ॲक्च्युअल डिग्री वगैरे असं काही ते शिकणार, ॲक्च्युअल प्रोजेक्टवर ते काम करतील, कस्टमरसोबत डिस्कशन करतील, ॲक्च्युअल IT culture काय असतं त्याच्यामध्ये ते बोलतील. आणि ॲक्च्युली 3 वर्ष जर त्या प्रोजेक्टवर काम केलं तर ॲक्च्युअली लास्ट 3 वर्ष जेव्हा त्यांचं संपतं, त्या 3 वर्षानंतर त्याच प्रोजेक्टमध्ये, त्याच कंपनीमध्ये त्यांना 100% जॉब मिळून जाईल.
यावेळी को फाउंडर कपिल शर्मा यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
पूरा थॉट क्या है हमारा? हमारा थॉट ये है कि हम लोग बहुत सारे कस्टमर्स के साथ काम कर रहे हैं. यूरोप के कस्टमर्स हैं हमारे पास, यूएस के कस्टमर्स हैं, विद इन इंडिया भी हमारे पास कस्टमर्स हैं और इन सारे कस्टमर्स को ज़रूरत पड़ती है बहुत सारे अच्छे टैलेंट की और वो टैलेंट हम लोग बनाना चाह रहे हैं solapur में और solapur जैसी सिटीज़ में, जैसे जबलपुर हमारा नेक्स्ट प्रोजेक्ट है, हम लोग लॉन्च करने वाले हैं 2 हफ्ते में. और पूरा थॉट ये है कि जो गैप है बहुत बड़ा बीच में दिखता है, जो नीड है यहाँ पे इंडस्ट्री की और यहाँ पे जो बच्चों को पढ़ाया जाता है उसमें बहुत गैप रहता है, हम उसको फिल करना चाह रहे हैं हमारे सेंटर के थ्रू. यहाँ पे BCA and MBA IT are the programs that we are launching right now and we are coming also with the Super 30 program, जहाँ पे पहले 30 बच्चों को नेक्स्ट 3 मंथ्स में हम लोग एक प्रोग्राम रन करेंगे. अगर उसमें पार्टिसिपेट करते हैं, अच्छे से इनकरेज करते हैं अपने आप को, तो हम लोग उनको बिल्कुल फ्री ऑफ कॉस्ट ऑनबोर्ड करेंगे हमारे पास.
सदर प्रसंगी मयूर खमितकर, अनिकेत चनशेट्टी, अश्विनी झांबरे, हन्नुरे sir, Melge sir, Chaudhari sir, Hippargi sir, Shrigan sir, Gajare sir, Ved Pathak sir, Mhamane sir यांच्यासह IT कंपनीचे इंजिनियर यांची उपस्थिती होती.